कट मारलेला तिथे नको तसं लगे. हा मस्त.
तिथं काय उपट घालते मेंटल. इथं इथं उपट घालते, इथं घाल, इथं घाल.
थांब ना, इथं इथं हो.
तिथे नको, इथे घाल, इथून बरोबर तुटेल.
हम्म
हम्म हम्म, तो पण का अर्धा सो तोडला
येस येस येस. असं माझं मी तसंच खाली
त्याला. याला गदा आम्हाला पण नाही बोलत दीदी, गदी आम्हाला बोलता, गदी आम्हाला. उठ त्यांच्या.
ती बघ, ती बरोबर.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. तुतू शेटने व्लॉग स्टार्ट केलेला आहे. हाय कर तुटू, हाय कर. हॅलो सगळ्यांना, हॅलो. ये नो बूम बूम ना, चल इकडे बूम बूम. आणि इकडे
मरला.
माऊनी फोन केले, माऊनी.
जा जा बाईने जा, मम्मी लागते जा.
माऊ तर माऊ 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 माऊ. ते बघ माऊ बघ, माऊ बघ, माऊ. हे चावायचं नाही. माऊ बघ, माऊ बघ, माऊ बघ. हे बघ काय फिश, फिश काय काय हे चावायचं नाही, चावायचं नाही, थांब, थांब. आता नाही चावायचं, चावायचं नंतर, चावायचा बी नंतर.
अरे बाबू माऊ पीस दाखवते बघ, माऊ पीस दाखवते बघ टुटू.
माऊ फिश दाखवते बघ, फिश. वाव ये
माऊ तुला पीस दाखवील, स्वतःच खाईल. घे मम्माला दे फोन, मम्माला दे. धर मम्माला देस फोन.
काय बोल
अरे तुला सांगते ना ती.
काय ये कोण आहे मामा? हा काय पाहिजे तुला? पंकज मामा.
वन
जेवलो. One two three. तर गाईज ताईने खूप मेहनत करून टोटूला शिकवलेलं आहे वन टू थ्री. आता मामा बघा काय शिकवेल. वन टू चा चा चा. नाही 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 नाही, पहिले चाचा चा कर. हे बघ वन वन टू चा चा चा. <laughs> आता आता तुटू, आता तुटू. हा वन तिकडे का वन टू बोल ना. आपण त्याला वन टू थ्रीच्या जागेवर आपण वन त्याला वन टू चा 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 असं शिकू.
बॅटा चांगला काही शिकवला नाही का? आता तुझ्याच अंगावर येते.
काय परत कर, परत कर, परत कर.
चांगला शिकव, आता तुझी पोरं पण वासपटीच होतील.
चावायचं नाही, चावायचं नाही, चावायचं नाही,
चांगला शिकव बाई, ना तर तुझी पण पोरं तशीच वासपटी होतील.
चावायचं नाही. होऊन दे ना. पोरं मस्ती नाही करायची मग कोणी मस्ती करायची? आपण मग मस्ती आहे ना ती.
असा
कर मस्ती बिंदास, बिंदास मस्ती कर.
शुशू कर मामाच्या अंगावर.
या चांगला शिकवते की तुझी पोरं होतील ना, तू तुम्ही उचलल्या लागतील लक्षात ठेव.
<laughs> आगून दे.
बस इथे बस. तर गाईस का नो बस इथे बस. ओके ओके ते कोणी दिला तुला? कोणी दिला? प्रियांश दादाला thank you बोल. प्रियांश दादाला thank you बोल. ते आपल्या कोपरीच्या प्रियांश दादाला thank you बोल. प्रियांश तिकडे काय? वाव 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 दे मी चावतो ते. प्रियांश दादानी डॉगी दिलाय तो डॉगी आता तू तुला चावेल बघा कसा. <laughs> याला बोलतात डर. फक्त चावेल सगळं तर त्याला हसवलं.
तर दु- दुसरं काय आण? दुसरं डाकू या डॉक्टर.
आता चावेल बघा. आता आता तू तुला चावेल बघा डॉगी. वन टू चा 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 थ्री नाही बोलायचा. भाऊ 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 इकडे इकडे. वन वन टू टू चा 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 थ्री नाही टू चा चा चा.
चांगलं वाईट शिकवते, वाईट शिकवते, वाईट शिकवते, वाईट शिकवते.
सॉरी सॉरी सॉरी. एक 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 एक. भाऊ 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 आता भाऊ बा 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 बा.
बाव बाव बाव.
बाव पाहिजे, बाव पाहिजे.
काय
बाव बाव दे त्याला.
जेवला ना आता? काय पाहिजे?
नो तिथे बटना नाही दाबायची, ती बटना नाही दाबायची ती ती बघतो.
नो.
ची हम्म. वा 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 वा. अरे नको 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 नको. मामा झोपतो, मामा झोपतो, मामा झोपला. तिथे झोपतो तू, झोपतो तू कसं तू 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 कसं झोपतो बघ, कसं झोपतो तू तू. वा पोटा उडी मारली बघा दीदी. आयो. ये तुझ्या पण पोटा बसू का मी नंतर? अं, तुझ्या पण तुझ्या पण पोटा बसू मी नंतर. ए, चावायचं नाही, चावायचं नाही. बघा चिमटा कसा घेते. <laughs> चावायचा नाही. नाही ची डर्टी बॉय, ची डर्टी बॉय. चावायचा नाही रे, चावायचा नाही. ना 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 नको ना तू तू आई ची ची नको. अरे ची गंदा, ची गंदा. No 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 no. थांबे.
थांब ना, नको ना तू तू नो ना, नो नो, तू बॅड बॉय का रे? बघ थांबतो, हे बघ, हे बघ काय झालं आबा. थांब ना, आबू आबूजाला थांब ना, आबूजाला थांब ना. अरे बी लागली, बी लागला. तू तू ना बॅड बॉय का रे तू? तू बॅड बॉय का?
अचानक मुझे मेरा मालिक याद आ गया, इसलिए होश खो बैठा.
माला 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 माला. हे बघ. आयो. चल बॅड बॉय. माला माला चाम भाऊ. हो नको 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 भाऊ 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 नको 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 नको. आले नको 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 नको. तुला काय त्रास देतो रे मला तू? यासाठी तुला मस्ती शिकवतो का मी?
खाली शेत उचलले का?
काय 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 बोल, काय बोल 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 तू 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 बो हा बो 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 बो. ताडगोले फोडवला मी, सुरानं ठेसून घेतला. यो बघा मागे गेले. काय झाला, काय झालं तुला? पाहिजे असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे.
देर म्हणवण.
हट कौशन सोलता एक खावायला भेटला नाही, देर म्हणा पण परत करायला आले.
मला माहित होता तू असा बोलशील ना, मुद्दाम ब्लॉगच्या समोर तू नाटकं करशील कसं न तसं, म्हणून मी तुला डायरेक्ट हे करून घेतला.
तर गाईज तुम्हाला सगळ्यांसमोर सांगतो, दीदीला दीदी ताडगोळा मागायला आले, दीदीला एका उत्तरा एका शब्दात उत्तर देतो. हट.
दे ना तो, दे ना.
आवरी मेहनत करून इकडं दीदी सोलाची गरज नाही. हे बघ सुराला धारावरी आहे ना.
बघ असं नाही ना, बघ कर कसं तो, दे कसं इकडं दे ना.
हा, थांब. हे बघ यो ताडगोला यो इथं जाता दिसते.
हां हां
हे बघ एवढा इझी. इकडे बघ आवरा आवरा इझी सोलते.
ठेवायला स्टँड तुझं मन बस.
इकडे बघ यो यो ताडगोला ना इथं, हे बघ आवरा इझी सोलते, आवरा इझी.
कोवला असा,
एक धार कवरी सुराला. हे बघ आवरा आवरा इझी सोलते,
पण मला खाली बसायला जमत नाही.
उभे उभे सोलताय ते बघ.
मम्मी तुला पसंत का तारगोला? हा का भारी न गोड आणि बघ नुसतं कोवलन.
हे बघ जाम धार असं याला सुराला, फक्त असंच सोलाचं आहे बघ, सोलत जाते.
बघू कट मारलेला तिथे नको तसं लगेच. हा मस्त.
वा मेरी जान, शायनिंग मारने गया था.
मस्त बसून फिरतो ना दीदी दलिद्रे मी.
पण तू मग मला देत होता. बघू शी आता हात धु जा आधी.
फक्त असं इथे दाबाचा फक्त बघ.
बज्जे बज्जे सोड, मी करून देतो ते.
लागले पण ताडगोल नाही सोडणार. हम्म.
तो तो त्याने बस ताट कच्चेतले.
नो पाव. ए जेव, गुड बॉय, खा आता नाही खा, खा कमी खाली जास्त पाडा का.
तोंड बघ बरं माकुले त्याने इकडे बघ.
<laughs> जेली खातो बाबू, जेली खातो, जेली जेली.
बाई चापण मान ना ग.
मी ताडगोला त्याला जेली म्हणून देतो. तुझ्यासारखं जेली जेली
हम्म खा काल का बघ तो पहिला. तुला करशील पण तो तुझ्या हातचा खाते की बघ पहिला.
तू एक जेली घेऊन ये, त्यांच्या जेली बी खाताव ना, ते जेली मी ताडगोला भरून देतो त्याला. बच्चा आहे, समज में नहीं आएगा.
हम्म तुझ्यापेक्षा या तो बाई त्याने अख्खा ताट वाकरले तुझं. पप्पा या, welcome to.
हम्म तिकडे मी जाईन का पप्पा गोडाऊनला मी जातो.
जा मम्मीच करते.
उठ का नाही येत
थांब ना. जमत.
दीदी.
तो तसना सुरा दिले त्याच्या तोर ना.
गदा माली बोलता याला, गदा माली
तो सुरा दिले तो ठेवले बाजूला.
अरे सुरुवातीला त्याने अख्खा पाणी पडते.
अरे मग तो तोराची पण माहिती पाहिजे, टेक्निक असते ती.
त्याला गदा. तिथं काय उपट घालते मेंटल, इथं इथं उपट घालते, इथं घाल, इथं घाल.
थांब ना इथं इथं हो.
तिथे नको, इथे घाल, इथून बरोबर तुटेल.
हम्म
हम्म हम्म, तो पण का अर्धा सो तोडला
येस येस येस. असं दे मग मी तसंच खाली.
त्याला. याला गदा आमाली पण नाही बोलत दीदी, गदी आमाल बोलता, गदी आमाल. उठ त्यांच्या
ती बघ, ती बरोबर करतील उलटा.
थांब एक मिनिट.
दे सोलून देतो, देऊ तू दीदी नाही शिस्तीन सोलून दे
नको नको म्हण, तुझ्या भरोसा नाही.
माझ्या होय ना, माझ्या असेल तर दे.
मला
थांब ना, तुला एक काम दे, मी दाखवतो तुला कसा खावा.
दीदी. आवरा टाइमपास करशील, उठ चल,
थांब ना एक मिनिट थांब, बायटे माझे लागले, माझे लागले.
उठ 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 उठ.
तो मारला तुका कसा.
सो चलो आता हात दुखले ताडगोल सोलून. या बघ कसा होला मी ताडगोल्यांच्या कसा काही.
काला पडते.
सो एक पेन खाली अख्खी, ही दुसरी बाकी आहे. चेकू सही करायला भाव बघा गौरी खाते मम्मी बघा.
मग बावका ते चेक मग
तिथं आतमध्येच बस जा, तिथं चेक कर ना तिथं. अं, सो चलो हा ताडगोले खाल्ले, टुटू पण झोपला आणि बोट पण कापला.
एकतीस ब्लॉकचं करू ना मग.
एकतीस एकतीस. काय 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 ए चावायचं नाही. तुला काय रे सकाळपासून चावायचं चावायचा विसरले. हा ठेव काय. हम्म, काय जा तू तो एक एकर जा. चल तुझी आंघोळच करतो थांब आता. तू मस्ती करतो ना, मस्ती करतो ना, तुझी आंघोळच करतो थांब मी. करायची आंघोळ? आंघोळ करतो का? कुठे बॉल कुठे आले? कुठे गेला? ये कुठे गेला बॉल?
तुला पाहिजे घे बॉल घे.
गे बाबा बाबा बाबूले बाबूले बाबूले.
बॉल घे, बॉल घे. हा कुठे बॉल?
बॉल कुठे?
बॉल कुठे?
<laughs> बॉल कुठे तुझा?
ना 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 बाबा
बाबा बाबा बाबा बाबा काय तो नानाचा प्रेम नुसता नाना नाना नाना.
बाई नाना आणले कोणी ना जेवून कोणते करायचे तो.
हे बघ बघा बघ, बघ.
मिनी आणले.
बघ बघ ना उकुटा.
<laughs> नाना खा.
ना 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 कोणी आणला?
मामाला पण आण, मामाला पण आण, मामाला पण आण नाना.
कोणी आणला? नाना कोणी आणला?
दे मामाला दे एक नाना मामाला दे. गुड बॉय.
बारीक बनाना म्हणजे त्याचा जीव.
तुला पाहिजे, तुला पाहिजे, तुला पाहिजे तिथे.
हॅलो.
हा
केली आणल्यावर बाबा आवरा खुश.
थांब सोलून देतो, काढून देतो, काढून देतो,
हा हा बाबा
काढून देतो ना दीदी. सोलतो एकाच सोललं नाही
ए नको काढू नको.
ये
थांब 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 कंचा बाबू.
नाही का? तो नाही दिला, तो नाही दिला एक्स्ट्रा, तो नाही दिला.
ये लवकर ये लवकर ये लवकर
हा काय काय असेल ते तू
हे बाई केमिकलचा पिकवलेला असा डेट हिरवा असते यांचा.
काय असेल ते
केला पिवला ना डेट हिरवा. हे केमी केमिकलचं पि पिकवलेलं.
बाबू इथे पंधरा हजार सांगतात.
सो गाईज मी रिक्षा घेऊन निघालो. टुट्टू बघा. <laughs> काय झाला, काय झाला मामा? चालला रिक्षा घेऊन. हे तिथे मी चाललो. ए बाबाला त्याला घेऊन घेऊन ये. टुटू शेट करणार आज रिक्षाची सवारी. कुठे गेले, कुठे कुठे किसमिनी? जा त्याला आण, जा त्याला आण, जा ना. ये पहिले ये बोल.
जॉनला का मग म्हणाल मिनी.
येतो का? कसा असला? <laughs> ये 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 ये. अरे काय रे टिट्या, चल ये.
यार पैसे घे.
त्याचीच रिक्षा आहे ना, तू त्यालाच येऊन देत नाही.
थांब, लागल.
हा.
लागला का?
बस मामासोबत बस, आपण जाऊ आता रिक्षा घेऊन.
ये मा बारकी मामाची रंग, ये बारकी मामा, ये ये ये
<laughs>
ये बारकी मामाची रंग.
ये मामा चालला टुटू आणि मामा चालला रिक्षा घेऊन. ये <laughs> टुटू मामाला ऐकर मागे, ऐकर मामाला तिकडे तिकडे मागे मागे मागे.
इकडे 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 इकडे. हाय
ये ये बोल हाय.
हाय बाय.
<laughs>